माझ्या प्रिय दीदी आणि दादांनो, माझ्या मनापासून आपणा सर्वांना नमस्कार. सहाव्या अध्यायामध्ये मनाच्या विषयीचं चिंतन आहे. हा अध्याय राजयोगावर आहे. तरुणाईमध्ये प्रवेश केल्यानंतर ज्या अनेक अडथळ्यांना आम्हाला सामोरं जावं लागतं, तो अडथळा कोणता असेल तर मनाची एकाग्रता. मन नावाचं जे एक इंद्रिय निसर्गानं माणसाला दिलं आहे, हे मोठं विचित्र आहे. म्हणजे मनाचा वापर नीट झाला तर आयुष्याचं कल्याण आहे, आणि मन चुकीच्या दिशेला गेलं तर आयुष्याचा घात आहे. आणि आयुष्य म्हणजे निसर्गानं दिलेली एक अनमोल देणगी आहे, आणि या अनमोल देणगीतला सगळ्यात मोठा आणि अविस्मरणीय आणि पराक्रमाचा भाग कोणता असेल तर तो आहे तारुण्याचा. जिथं तरुणाई आहे, जिथं तारुण्य आहे, तिथं तेजस्विता आहे, तपस्विता आहे, तत्परता आहे, तेज आहे, तप आहे आणि तत्परता आहे. आणि या पराक्रमाच्या वयामध्ये या मनाविषयीच्या गोष्टीची जाणीव होणं आणि मनावर काम करता आलं तर आपला आयुष्यातला पराक्रम आपल्याला साध्य करता येतो. मन ही गोष्ट खूप चंचल आहे आणि या चंचल मनाला आवरायचं कसं, आणि नाही आवरलं तर कोणत्या परिणामाला सामोरं जावं लागतं. असं म्हटलं जातं की मन हे कायम विखुरलेलं असतं, मन हे खूप चंचल असतं. विखुरलेल्या मनाला एकत्र कसं आणायचं, आणि विखुरलेलं मन आम्हाला यश नाही प्राप्त करून देत. सफलतेचा प्रवास मग बाह्य जगताचा असू द्या किंवा अंतर्जगताचा असू द्या, हा मनाच्या एकाग्रतेवर अवलंबून असतो. मन किती विस्कळीत असू शकतं, मन किती घातक असू शकतं, जे नको आहे तिथं करायला ते नेहमी धजावत असतं. आणि एखाद्या गोष्टीच्या प्राप्तीसाठी ते खूप अवखळ असतं. आत्ताच हवं, याच क्षणाला हवं असं त्या मनाला वाटत असतं. त्याची भ्रमंती ही प्रकाशाच्या वेगापेक्षा प्रचंड असते. क्षणभरामध्ये इथं असतं तर क्षणभरामध्ये अवघं जग फिरून येतं. मग या मनावर काय करावं, कोणता उपाय करावा, याच्याविषयी खूप सुंदर ओवी ज्ञानेश्वर माऊलीने असं सांगितलं की या मनाला असं सुख दाखवा. म्हणजे हे मन असं आहे की त्याला जिथं सुख मिळतं तिथं ते सोकावतं. मग त्याला कोणतं सुख दाखवावं? माऊली असं म्हणतात की त्याला अनुभवाचं सुख दाखवावं. आणि अनुभव कोणता आहे? तर तो शुचितेचा आहे, तो आनंदाचा आहे, तो उत्साहाचा आहे, तो विशालतेचा आहे, तो व्यापकतेचा आहे. हा अनुभव आम्ही मनाला जर दिला तर देखये मनाचे एक निके ते सुखाची एक ठाई सोके असं म्हटलं. मनाच्या या वैशिष्ट्याचा उपयोग आम्हाला आमच्या हितासाठी करायचा आहे. म्हणजे हे मन अशा ठिकाणी लावायचं आहे की तिथं लावल्यानंतर आम्हाला आनंद मिळेल, उत्साह मिळेल. मग त्याच्यासाठी काय करायला हवं? इथंच आम्हाला पुन्हा मार्गदर्शन केलं जातं की ते चांगल्या ठिकाणी लावण्यासाठी सतत अभ्यास करायला हवा. ते मुरगळून फिरवून पुन्हा तिथंच आणायला हवं. आणि तिथं जास्त काळ आम्ही एकाच ठिकाणी एकाग्र करू शकलो तर त्याचा परिणाम काय होतो? विज्ञानाच्या बाबतीमध्ये जर आम्ही मन एकाग्र केलं तर नवीन शोध लागतात. खगोलशास्त्राच्या बाबतीमध्ये मन आम्ही एकाग्र केलं तर आणखी नवीन या कॉस्मॉसमधले शोध लागतात, नवीन तारे ग्रह आम्हाला शोध लागतात. बाह्य जगतामध्ये मनाची एकाग्रता जसं विज्ञान श्रेष्ठतमतेकडे घेऊन जातं, तसंच अंतर्मनाकडे जर आमची ओढ असेल, अंतर्मनाची एकाग्रता झाली तर ते काय करू शकतं? स्वामीजी खूप सुंदर सांगतात की सूर्याचा प्रकाश विखुरला, सूर्याची किरणं विखुरलेत, पण ही विखुरलेले किरणं जर आम्ही दुर्बिणीतून एकाग्र करू शकलो, दुर्बिणीतून एकाच ठिकाणी आणू शकलो तर त्याच्यामध्ये अग्नी निर्माण करण्याची क्षमता आहे. म्हणजे सूर्याच्या दिशेनं, प्रखर सूर्याच्या दिशेनं आम्ही दुर्बीण लावली आणि ती एखाद्या कागदावर लावली तर कागद जाळण्याची क्षमता त्याच्यामध्ये. तशी मनाची एकाग्रता, आमच्या मनात नको असलेल्या गोष्टी जाळून टाकण्याची क्षमता ही मनामध्ये आहे. मग हे मन एकाग्र करण्यासाठी आम्हाला आणखीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. स्वतःसाठी काही काळ द्यावा लागेल, कारण घसरण्याचं वय हेच आहे, सावरण्याचं वय हेच आहे. म्हणजे काळ हा एकेरी मार्ग असतो, तो एका हातानं क्षण देत असतो आणि दुसऱ्या हातानं क्षण काढून घेत असतो.
प्रत्येक क्षणाचं सोनं व्हावं अशी अपेक्षा असते. ज्यानं आपल्याला हे अनमोल जीवन दिलं त्याची अपेक्षा असते. हे जीवन पराक्रमासाठी आहे, हे जीवन अनेकांच्या सुखासाठी आहे, हे जीवन अनेकांच्या आनंदासाठी आहे. मला माझं जीवन कशासाठी जगायचं आहे याचा बोध ज्या दिवशी होतो त्या दिवशी नेमकेपणानं आम्ही प्रवासाला सुरुवात करतो. माणसाच्या आयुष्यातले दोन दिवस महत्वाचे आहेत. एक आहे मी जन्माला आलो तो दिवस आणि दुसरा आहे तुम्ही का जन्माला आलो, वाय, याचा बोध ज्या दिवशी होतो त्या दिवशी मग आम्ही सुरू करतो आमचा प्रवास. मग मनाला एकाग्र करून या सगळ्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी स्वामीजींनी राजयोगामध्ये खूप सुंदर उदाहरण दिलंय की मनाची एकाग्रता आमच्या श्वासावर अवलंबून आहे. विखुरलेलं मन एकत्र आणायचं असेल तर त्याचा श्वासावर उपयोग करावा लागेल, प्राणायामासाठी उपयोग करावा लागेल. प्राणायाम आम्हाला अंतर्मुख करेल. निर्माण होणारे नवीन विचार, विचारांची साखळी हे कमी करतील. मन जितकं निरभ्र तितकं ते प्रसन्न, मन जितकं व्यापक तितकं ते आनंदी, मन जितकं शुद्ध तितकं त्याच्यात निगेटिव्हिटी कमी राहते. सुरुवात करायला हवी की आम्ही स्वतःवरच काम करायला हवं. मन प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी नकार देत असतं, वाईट गोष्टीकडे त्याचा ओढा असतो, कारण मनुष्य स्वभाव स्खलनशील आहे असं म्हटलं जातं, तो पतनशील आहे, कारण चटकन त्याला ओढा असतो. कारण व्यवहारामध्ये सुद्धा जर एखाद्या टेकडीवर चढायचं असेल तर ताकद लागते, घसरण्याला ताकद नाही लागत. तसं मन सुद्धा एकाग्र करण्यासाठी, मनाचं सामर्थ्य जाणून घेण्यासाठी सुद्धा खूप ताकद लागते. मग ही ताकद निर्माण करण्यासाठी आम्हाला स्वतःकडे वेळ द्यावा लागेल. माऊली असं म्हणतात की अगा आठा प्रहारा माझारी, म्हणजे 8 प्रहर तुझ्यासाठी दिलेत, मोटका निमिष भरी तू दे तुझा, तरी तू गा ऐसे करी आठा प्रहारा माझारी, मोटका निमिष भरी तू दे तुझा. म्हणजे माऊली असं म्हणतात की दिवसाचे 4 प्रहर आणि रात्रीचे 4 प्रहर असे एकूण 8 प्रहर मी तुझ्यासाठी दिलेत. मग तू स्वतःचा विकास करण्यासाठी काय कर की मोटका निमिष भरी तू दे तुझा. मोटका या शब्दाचा अर्थ की एक क्षण, त्या क्षणातला निमिष म्हणजे डोळ्याचं पातळ लवतं ना लवतं हा जेवढा काळ आहे तेवढा काळ तू स्वतःसाठी दे, तेवढा काळ तरी तू अंतर्मुख हो.
मग हा अंतर्मुखतेचा प्रवास आमचा सुरू झाला. आम्ही स्वतःला वेळ द्यायला सुरुवात झालो. आम्ही क्षणभर मांडी घालून स्वतःच्या विचारांच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. विचारांच्या नंतर आम्ही श्वासावर लक्ष द्यायला सुरुवात केली की प्राण अधिक आयाम असं म्हटलं. या श्वासाचं आपल्या मनाशी आणि शरीराशी एक नातं आहे. म्हणजे विकार आमच्या मनामध्ये आले की आमच्या श्वासांची गती वाढते. ज्या वेळेला आमच्या मनामध्ये विकार नसतात त्यावेळेला मन शांत असतं. क्रोध आला, द्वेष आला तर श्वासांची गती वाढते. पण ज्या वेळेला कोणताही विकार आमच्या मनामध्ये नसतो, आम्ही विकारमुक्त असतो, त्यावेळेला श्वास संत आणि संतुलित असतात. मग विखुरणाऱ्या मनाला आम्ही एकाग्रतेकडे आणण्यासाठी प्राणायामाचा जर आमच्या आयुष्यामध्ये उपयोग केला थोडासा काळ, तर आम्ही अंतर्मुख व्हायला सुरुवात होत आहे. कारण अंतर्मुखी सदा सुखी असं म्हटलं आणि अंतर्मुख माणूस हा खूप प्रगल्भतेकडे जात असतो. तो आत जितका संतुलित, तो आत जितका शांत, तितके व्यवहारामध्ये त्याचं कौशल्य असतं. एक सुंदर ओवी त्याच्यावर माऊली असं म्हणतात की देह तरी वरीचिलीकडे फिरे, परी अंतरी बैस का न मोडे. म्हणजे असा आतमध्ये शांत असलेला माणूस बाहेर तो कितीही त्याची कर्म करत असला तरी त्याच्या कर्माचं कौशल्य हे वैशिष्ट्यपूर्ण असतं. आत स्थिर असेल तर बाहेरचं कौशल्य हे आणखीन चांगलं असतं. त्याचं कारण असं की चाक फिरत असलं तरी चाकाचा कणा स्थिर असावा लागतो. मग एक चाकाचा कणा आणि चाक दोन्ही फिरत असेल तर ती विसंगती आहे, ती विकृती आहे. शरीर आणि मनाचंही तसंच आहे की मन आत जितकं स्थिर आणि बाहेर शरीर जितकं कर्मशील तितका रिझल्ट चांगला आहे, तितका परिणाम चांगला आहे. मग स्वतःसाठी वेळ द्यायला सुरुवात केली आम्ही की आम्ही ठरवलं की आता आम्ही आमच्या पराक्रमाला सुरुवात करणार आहोत. आम्हाला आमची मनाची एकाग्रता वाढवायला आम्ही सुरुवात करणार आहोत. मनाची एकाग्रता, मन स्थिर करणं आम्ही आज ठरवून टाकतो की उद्या सकाळी मला उठायचं आहे आणि आता स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडते आणि मन आतलं मन म्हणतं राहू दे, आज नको, उद्या. मन नेहमी पुढं ढकलतं, नको म्हणत असतं. संकल्प आणि सिद्धी याच्यामध्ये मनाची ही अवस्था आम्हाला विपरीत दिशेकडे घेऊन जात असते. संकल्प जितका दृढ, अनुशासन जितकं दृढ, तितकं मनावरचं काम आणखीन प्रभावी होत राहतं. आम्ही ठरवतो की आता उद्या आम्हाला सुरुवात करायची आहे स्वतःकडे. पहिला क्षण खूप महत्वाचा असतो. उठायचं की नाही उठायचं, संकल्प की विकल्प, त्या क्षणावर विजय मिळवला की विजयाचा प्रवास सुरू होतो. आम्ही उठून मग आम्ही बसायला सुरुवात केली की पुढचा प्रवास सुरू होतो, प्राणायामाचा प्रवास सुरू होतो, श्वासाकडे लक्ष देण्याचा प्रवास सुरू होतो. ही मी क्रिया यासाठी आपल्याशी शेअर करतो आहे माझ्या जिगरबाज दोस्तांनो, की आपल्या लक्षात आलं असेल की तरुणाईमध्ये प्रवेश केला की अनेक गोष्टींचा अडथळा असतो. आम्हाला अनेक आकर्षण असतात, आमच्या आजूबाजूच्या अनेक गोष्टी आम्हाला आकर्षित करत असतात आणि ही आकर्षणं आम्हाला चटकन त्याच्याकडे ओढून घेत असतात. आम्ही ज्या वेळेला निश्चित फोकस केलेला असतो आयुष्याचा, आम्ही ज्यावेळेला आमचं ध्येय निश्चित केलेलं असतं, आमचे निर्णय झालेले असतात, आम्हाला आमच्या क्षमता समजलेल्या असतात, आमची आवड निश्चित झालेली असते. आवड आणि क्षमता यांच्या सामर्थ्याच्या जोरावर आम्हाला यशाची वाटचाल करायची असते. त्यावेळेला अनेक आजूबाजूला अडथळे असतात. हे मन म्हणजे अनेक दिशेला आमचं ओढ घेत असतं. नेमका फोकस त्याच दिशेनं काम करण्यासाठी ही एकाग्रतेची प्रक्रिया आपल्यासोबत मी शेअर करतो आहे. म्हणजे एखाद्याला चांगला गोलंदाज व्हायचा असेल तर तो मैदानावर फक्त गतीनं गोलंदाजी करून त्याला नाही चालत, त्याला समोर स्टंप्स ठेवावे लागतील आणि समोर स्टंप्स ठेवून मग गोलंदाजी करावी लागेल. दिशा आणि अचूकता याचा योग्य मारा करून त्याच्या गोलंदाजीमध्ये त्याला निपुणता आणावी लागेल. एखादा फुटबॉलपटू आहे, त्याला जर निष्णात व्हायचं असेल तर त्याला त्या गोलविषयी, त्याच्या गोलच्या लांबीविषयी, उंचीविषयी आणि स्वतःच्या किकच्या दिशेविषयी त्याला प्रचंड ज्ञान असावं लागतं. आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेला एका निष्णात फुटबॉलपटूनं गोल व्हायला तयार नाहीत त्यावेळेला खेळ थांबवून त्या सर्वांना असं सांगितलं होतं की या गोलची लांबी 1 फुटानं कमी आहे. आणि ज्यावेळेला खरंच मोजण्यात आलं त्यावेळेला खरंच 1 फुटाची लांबी कमी होते. म्हणजे ज्या वेळेला या फुटबॉलपटूनं सराव केला असेल त्यावेळेला प्रत्येक इंच इंच गोलाच्या लांबी रुंदीविषयी त्याला माहिती असणार आहे आणि त्यानं तो तसा खेळ खेळलेला असणार आहे. तसं मला माझ्या आयुष्याचं गोल निश्चित करण्यासाठी माझ्या मनात चालू असलेल्या प्रत्येक हालचालीविषयी मला माहिती असलं पाहिजे. मला माझा स्वसंवाद काय चालू आहे ते मला माहिती असायला, आणि माझा हा स्वसंवाद माझ्या ध्येयाच्या वाटेकडे जाण्यासाठी मनाच्या पाठीमागच्या पडद्यावर कोणत्याही हालचाली असता कामा नये. मी कामही करतो आहे आणि विचारही करतो आहे असं घडणं शक्य नाही. काम आणि विचार हे एकाग्र व्हायला तरच ती कुशलता येते. एकाग्रतेनं केलं जाणारं काम हे आमच्या आयुष्यामध्ये संगीत निर्माण करत असतं. म्हणजे एखाद्या धरणाच्या बांधकामासाठी 3 गवंडी काम करत आहेत आणि एका गवंड्याला प्रश्न विचारला की जो फक्त करतोय वैतागानं, त्याला ते काम करायचं नाही, त्या कामाविषयी त्याला तिरस्कार आहे, पण दुसरी कोणतीच गोष्ट त्याच्या हातात नाही आणि म्हणून तो काम करतोय. आणि अशा त्या गवंडाला विचारलं की तू काय करतो आहेस, त्यावेळी तो तसाच प्रतिसाद आपल्याला देतो. तो प्रतिसाद कसा देतो की हा, दिसत नाही का तुम्हाला, डोळ्याच्या खाचा आहेत का, दगड घडतोय, धरणाचं बांधकाम चालू आहे, तुम्हाला दिसत नाही का? म्हणजे मन प्रशांत नसेल, मन स्थिर नसेल, मन वैतागलेलं असेल, मन दुराग्रहामध्ये असेल तर त्याचा प्रतिसाद असा राहतो. दुसरा गवंडी आहे, तो काम करतोय पण कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी करतोय, बस करतोय. त्याला विचार तू काय करतो आहेस, तर तो उत्तर असं देईल की आज मी काम करतोय दिवसभर, मला मजुरी मिळणार आहे, माझ्या कुटुंबाचं पालन पोषण होणार. तो एक कर्तव्य म्हणून काम करतोय, कुटुंबाच्या जबाबदारीसाठी काम करतोय. त्याला त्या कामाच्या विषयी तितकीशी आस्था नाहीये की जितकी असायला हवी. आणि तिसरा की ज्याचं मन खूप एकाग्र आहे, समरस झालंय, समर्पित झालंय, त्याला त्याच्या कार्याचं भान आहे की मी कोणत्या मोठ्या कार्यामध्ये सहभागी आहे याची जाण आहे. अशा तिसऱ्या गवंडाला प्रश्न विचारला की तू काय करतो आहेस, तर तो ज्यावेळेला काम करत होता तो असा दिसत होता की जणू एखादं संगीत निर्माण करतो आहे. त्याची छिन्नी आणि हातोडी त्या दगडावर अशी काम करत होती की जणू संगीत, जणू एखादी सतार वाजावी, जणू एखादी वीणा वाजावी. खूप एकाग्रतेनं एक एक टवका त्याचा असा निघत होता की बघत राहा. प्रचंड कौशल्य, प्रचंड एकाग्रता आणि चेहऱ्यावर प्रचंड आनंद, कुठलाही थकल्याचा भाव नाही. तो सहज हसतो आणि विचारणारा उत्तर देतो की हा, मी जे काम करतो आहे हे काम एका मोठ्या धरणाच्या बांधकामाचं आहे आणि मला खूप अभिमान वाटतो आहे की मी घडलेला दगड या धरणाच्या बांधकामासाठी वापरला जाणार आहे.
आणि दुसरी गोष्ट की एवढ्या उदात्त कामासाठी मलाच निवडलं गेलं, मी निवडला गेलो, हे मी माझं भाग्य समजतो आणि हे माझं पॅशन आहे, हा माझा आनंद आहे. म्हणजे हा तिसरा जो काम करतो आहे की त्याला स्वतःच्या पराक्रमाची माहिती आहे, त्याला मनाच्या एकाग्रतेची जाणीव आहे, तो समरसून काम करतो आहे, तो पूर्ण अंतर्मुखी आहे आणि म्हणून त्यानं दिलेला प्रतिसाद हा उत्कट आणि उत्कृष्ट असा आहे. मग आम्हाला हा उत्कृष्ट प्रतिसादाकडे जायचं असेल तर मनाच्या पाठीमागच्या भिंतीवरील सगळ्या गोष्टी पुसाव्या लागतील. कौशल्यपूर्ण जीवन जगायचं असेल, आनंदानं जगायचं असेल तर सुरुवात स्वतःपासून, मग त्या प्रक्रियेकडे आपलं लक्ष जाईल. खूप सुंदर उदाहरण दिलंय स्वामीजींनी. ते स्वामीजी असं म्हणतात की एका मंत्र्याला राजानं एका त्या मनोऱ्याच्या खूप उंचावर डांबून ठेवलं. त्यानं काहीतरी चुकी केली असावी म्हणून त्याला शिक्षा राजानं दिली आणि तो मनोऱ्याच्या उंचावर त्याला डांबून ठेवण्यात आला. 3-4 दिवस केल्यानंतर त्याच्या पत्नीला समजलं की माझा पती तिथं आहे. तिचं पतीवर खूप प्रेम होतं. ती आली आणि त्या मनोऱ्याच्या खाली उभी राहिली. वरून त्या मंत्र्यानं तिला सांगितलं की उद्या परत तू ये, पण परत येताना एक नाकतोडा आण, मधाची बाटली आण, एक रेशमाचा दोरा आण, त्याच्यासोबत एक सूत आणि नंतर दोरखंड आण. या सगळ्या गोष्टी तू घेऊन ये उद्या, मग आपण माझी कशी सुटका करायची ती बघू. पत्नीला कळत नव्हतं की हे कशासाठी सांगितलं. ती परत गेली. दुसऱ्या दिवशी हे सगळं साहित्य घेऊन आली आणि मग पतीनं तिला खूप सुंदर गोष्ट समजावून सांगितली की आता तुला काय करायचं आहे. तो मंत्री तो पती वरून असं सांगतो की आता त्या नाकतोड्याच्या नाकाला थोडासा मध लाव, त्याच्या कमरेला घट्ट रेशमाचा दोरा बांध आणि रेशमाच्या दोराच्या पाठीमागं तू सुताची दोरी बांध आणि त्या नाकतोड्याला तू भिंतीची वरची दिशा दे. तिनं तसं केलं आणि ते केल्यानंतर तो नाकतोडा की ज्याच्या नाकाला मधाचं बोट चिटकवलं होतं, तो मधाच्या अपेक्षेनं, मधाच्या लोभानं तो वर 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 चढू लागला. तो मंत्र्याजवळ पोहोचला. त्यानं त्याच्या कमरेला बांधलेला रेशमाचा दोरा बाजूला केला, सुताची दोरी बाजूला केली. मग मंत्र्यानं ती सुताची दोरी खाली सोडून दोरखंड पत्नीला बांधायला सांगितलं आणि दोरखंड वर आल्यानंतर त्या दोरखंडाला त्याचा आधार घेत तो खाली आला आणि त्याने स्वतःची सुटका करून घेतली.
स्वामीजींनी हे उदाहरण प्राणायामाच्या निमित्तानं स्वतःच्या मनावर केंद्रित करण्याच्या दृष्टीनं आम्हाला या प्रक्रियेचा भाग समजावून सांगितला आहे की ते असं म्हणतायत की मनाला एक आशा लावा. जसं मधाचं बोट होतं ना, तसं मनाला देख ये मनाचे एक निकेत सुखाची ठाकी सुख. की मन एकाग्र झालं, मन शुद्ध झालं की त्याच्यामधला आनंद त्याला दाखवायला सुरुवात करा आणि मग आनंद त्याला मिळत जाईल तसा तो आणखीन त्याला चिकटत राहील, त्याच त्याच आनंदासाठी तो हपापलेला राहील. आणि मग तो जसा शुद्ध होईल, त्याचं मन जितकं शुद्ध होईल, जितकं पवित्र होईल, मग ह्या बाकीच्या सगळ्या बंधनातून त्याची सुटका होईल. तो उत्साही होईल, तो आनंदी होईल, तो प्रेमळ होईल, तो स्फूर्तीनं भरलेला असेल, तो आव्हानं पेलण्याच्या पात्रतेचा झालेला असेल, त्याच्या मनातली निगेटिव्हिटी संपलेली असेल, हिंसा, घृणा, द्वेष, मत्सर या सगळ्या गोष्टी त्याच्या संपलेल्या असतील. दीदी आणि दादांना आम्ही भोवताली लक्ष दिलं, आमचा भोवताल तपासला तर जगामध्ये यशस्वी झालेली माणसं तीच आहेत, सकारात्मक यशस्वी झालेली माणसं तीच आहेत की ज्यांनी अशा प्रकारचं काम करण्याचा हेतू सिद्ध केला. त्यांचं मन खूप व्यापक आहे, माणुसकीनं भरलेलं आहे. जगामध्ये चार प्रकारची माणसं असतात. एक आहे मानवता आणि सामर्थ्य एकत्र असणारी माणसं. दुसरी गोष्ट मानवता आहे पण सामर्थ्य नाही. तिसरी गोष्ट सामर्थ्य आहे पण मानवता नाही. आणि चौथी गोष्ट मानवताही नाही आणि सामर्थ्य नाही. चार प्रकारची माणसं असतात. मानवता आणि सामर्थ्य असणाऱ्या माणसांनी जग बदलून दाखवलं. त्यांनी जगावर आपला शिक्का उमटवला. ते चिरंजीव झाले, ते अजरामर झाले, ते चिरंतन झाले. आठवा ना, ज्यांनी हे जग सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला ते सगळे महापुरुष आठवा. ज्यांनी अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये काम केलं, ज्यांनी विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम केलं, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी मानवतेच्या हिताचं काम केलं, त्यांच्याकडं माणुसकी होती आणि सामर्थ्य होतं. निगेटिव्हिटी असणारे लोक सामर्थ्य आहे पण माणुसकी नाही, त्यांनी जग होरपळून टाकलं, युद्धाच्या खाईत लोटलं, दुर्दैवानं मानवजातीला कलंक लावला, लाखो माणसांचा जीव घेतला. चेंगीज खान, हिटलर. दुर्दैवाने या माणसांच्याकडे सामर्थ्य होतं पण ते नकारात्मक होतं. आम्हाला स्वामीजी असं म्हणतात की तुम्ही सामर्थ्यवंत आहात. You are the creator of your own destiny. Take the responsibility on your own shoulder. हा माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हीच तुमच्या अस्तित्वाचे जनक आहात. तुम्हीच तुमच्या अस्तित्वाची निर्मिती करू शकता. Nobody can touch you without your permission. तुम्हीच तुमच्या सुखाला कारण आहात आणि तुम्हीच तुमच्या दुःखाला कारणीभूत आहात. आणि तुम्हाला सुखी व्हायचं असेल आणि अनेक गोष्टी करायच्या असतील तर सुरुवातीला स्वतःवर काम करावं लागेल. रुमी नावाचा एक संत होऊन गेला, त्याची एक प्रार्थना होती. रुमी अगोदर ईश्वराला असं म्हटला की तरुण असताना की हे ईश्वरा, मला ताकद दे, मला जग बदलायचं आहे. रुमी त्यावेळेला तरुणाईमध्ये होता. रुमी थोडासा वृद्ध झाला. पुन्हा त्यानं ईश्वराला मागणी केली, प्रार्थना केली की मला आता थोडीशी ताकद दे, मला माझं गाव बदलायचं आहे. तो थोडा प्रौढ झाला होता. रुमी आणखीन वयोवृद्ध झाला आणि मग पुन्हा त्यानं ईश्वराला प्रार्थना केली की ईश्वरा, मला दे क्षमता दे, ताकद दे की जेणेकरून मी माझं कुटुंब बदलेन, माझी बायका मुलं मला बदलायची आहेत. आवाज नाही आला. आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला रुमीनं पुन्हा प्रार्थना केली की हे ईश्वरा, आता मला कुणालाही बदलायचं नाही, मला फक्त मलाच बदलायचं आहे, मला ताकद दे, मला क्षमता दे. त्यावेळेला ईश्वराचा आवाज त्याला आला की अरे राजा, स्वतःला बदलायचा विचार तुझ्या तरुणाईत तुला आला असता तरी कधीच घडून गेला असतं. तू स्वतःला बदलला असतंस तर जग बदलण्याची क्षमता तुला आली असती. Be the change. तुम्ही स्वतःला बदला की तुम्हाला जो बदल हवा या जगामध्ये. आणि स्वतःला बदलणं याचा अर्थ की व्यापक होणं, विशाल होणं. कारण स्वामीजी असं म्हणतात की व्यापकता हेच पुण्य आणि संकुचितता हेच पाप. आमचा हा व्यापकतेचा प्रवास सिद्ध व्हावा या शुभेच्छा मी आपणाला देतो. दिदी आणि दादानो, जिथं आवडलं असेल ते स्वीकारा, नको असेल ते सोडून द्या. तुमच्या मांगल्यासाठी, तुमच्या शुभासाठी, तुमच्या अनेक इच्छांच्या पूर्ततेसाठी हृदयापासून शुभेच्छा. जय हो, मंगल हो.